नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमच्यासाठी मी अनेक रेसिपी घेऊन आलेली आहे. ती म्हणजे थेपला, मेथीचा थेपला अथवा मेथीचा परोठा, तुम्ही काही म्हणू शकाल. मेथीचा परोठा जरी म्हटला तरी चालेल. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथं मी 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे इथं, आणि त्यानंतर डाळीचं पीठ मी अर्धा वाटी घेतलेलं आहे. लसूण सोलून ठेचून घेतलेला आहे. त्यानंतर मेथी निवडून धुवून चिरून घेतलेली आहे. 2 चमचे तेल, तिखट आणि मीठ. तर आपण गव्हाच्या पिठामध्ये डाळीचं पीठ घालूया. त्यानंतर लसूण ठेचून घेतलेला, भरपूर लसूण घ्यायचा, तो ठेचून घेतलेला घातलेला आहे. त्यानंतर आपण जी मेथी ही जी आहे ती घालूया चिरलेली. आपण घालून झालेली आहे मेथी आता. त्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. तिखट आपल्याला पाहिजे तसं, जास्त तिखट पाहिजे असेल तर जास्त घाला, जरा कमी पाहिजे असेल तर लहान मुलांसाठी कमी घाला. तिखट आपल्याला जेवढं लागेल तितकं घालू शकता. आणि 2 चमचे तेल. आता पाणी न घालता आपण सगळं हे मेथीला पीठ चोळून घेऊया. छानपैकी मस्त, अगदी पाणी अजिबात वापरायचं नाही तिथं, असंच आपण छान एकदम हे करून घेऊया. बघत असाल, तुम्हाला दिसत असेल मी कशा पद्धतीनं करत आहे हे. आता त्यानंतर थोडं थोडंसं आपण पाणी घालून पीठ मळून घेऊया. डाळीचं पीठ असल्यामुळं लगेच चिकटपणा येतो हातात, त्यामुळं थोडं थोडंसंच पाणी घालायचं आहे, एकदम भरपूर घालायचं नाही. तर आपलं पीठ आता हे मळून झालेलं आहे, दिसत असेल तुम्हाला. तेलाचा हात लावून आपण हे थोडंसं एक 5 मिनटं झाकून ठेवूया. तेलाचा हात लावायचा आणि 5च मिनटं अगदी झाकून ठेवायचं. जसं आपण चपाती करायला पीठ मळतो त्या पद्धतीनं मी ते पीठ मळलेलं आहे. आणि एकदा मी हे पीठ जरासं सैल झालं आहे का बघून, जर तुम्हाला सैल वाटलं तर तुम्ही अनेकदा जरासं पीठ घालून जास्त ते घट्ट करू शकता. पण एक हे आहे, सैल जर पीठ असेल तर आपल्याला परोठे जरी राहिले किंवा चपातीचं पीठ जरी सैल मळलं, पीठ जरी राहिलं तरी चपात्या आपल्या ह्या मऊ राहतात, अजिबात घट्ट होत नाहीत. रात्री तुम्ही जर चपाती राहिली, सकाळी केलेली रात्रीपर्यंत जर राहिली तर चपाती अगदी मऊ तशीच्या तशी राहते. त्यामुळं पीठ थोडंसं सैलच मळायचं. तर मी आता इथं तुम्हाला परोठे करून दाखवत आहे. घडी चपाती आपण कशी करतो त्या पद्धतीने मी ते केलेलं आहे. आणि तेलाचा हात लावून दोन्ही साईडनं मस्त छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे.
हे पण तुम्ही प्रवासासाठी तुम्ही हा पदार्थ घेऊ शकता. हा टिकाऊदार पदार्थ आहे आणि मैद्याचा जरासुद्धा वापर केलेला नाही आहे. आपण जसं नेहमी चपातीला भाजून घेतो त्याच पद्धतीने आपण हे चपातीसारखं करून चपाती भाजून घ्यायची आहे. तर मैत्रिणींना आवडली तर करून बघा. मी तर वाळल्या खोबऱ्याची चटणी आणि दही घेतलेली आहे त्याच्यासाठी. तर करून बघा, कमेंट करा, कुठं कुठं तुम्ही हे पाहता सेक्शन मला मला नक्की कळवा कमेंट सेक्शनमध्ये. तर याच्यावरती मी आता ताजी लोणीचा गोळा पण घातलेला आहे. तर मैत्रिणींनो करून बघा, खूप मस्त होते. मुलांना डब्यात अगदी सोपं 5-10 मिनिटात आपल्याला होणारा पदार्थ आहे. धन्यवाद.